हे नेमकं कशासाठी केलं गेलेलं? बघा, जे काही समाज माध्यमांवर आपल्याला जे दिसतंय की ते Eknath Shindeच्या उदात्तीकरणासाठी केलं गेलेलं आहे,
ही वस्तुस्थिती आहे. म्हणजे मी जेव्हा ही वस्तुस्थिती आहे, कारण की
ही वस्तुस्थिती आहे. पण आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एखादी व्यक्ती बसलेली असेल महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा देशाच्या राजकारणात, एक मुख्यमंत्रीपद किंवा पंतप्रधानपद याच्यानंतर काही फार मोठं पद शिल्लक असतं अशातला भाग नाही, मग ते का करतील स्वतःचं उदात्तीकरण?
आपण जर का बघितलं की चित्रपट जो 2 आहे, dharmaveer 2, त्याच्यामध्ये असं आपल्याला दिसून येतं, म्हणजे मी दिघे साहेबांचा पुतण्या म्हणून किंवा दिघे साहेबांना अग्नी दिलंय ह्या अनुषंगाने मी बोलत नाही आहे. आपण पहिलाच प्रश्न विचारला, ठाणेकर म्हणून काय वाटतं, मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, एक सर्वसामान्य व्यक्ती म्हणून जर का आपण तो चित्रपट बघितला आणि त्याच्यामध्ये हे दिसून येतं की जे काही सत्ताकारण, जे काही राजकारण ह्या गेल्या 2.5-3 वर्षा अगोदर ह्या महाराष्ट्रामध्ये घडलं, ज्याच्यावरनं खोके, गद्दारी असे शब्द जेव्हा ह्या राजकारणामध्ये आले आणि महाराष्ट्राचं राजकारण हे फोडाफोडीचं राजकारण जेव्हा ठरायला लागलं, लोकांमध्ये तो मेसेज गेला, त्यावेळेला ही झालेली गद्दारी किंवा आम्ही घेतलेली जे काही पावलं उचललेली हे ह्या सत्तापासनं ह्या सत्तेवरती येण्यासारखं ते आम्ही कसे योग्य होतो हे दाखवण्याचा प्रयत्न, आणि तो स्वतःहून आपण बोलू नाही शकत, म्हणून दिघे साहेब आम्हाला काहीतरी सांगतात आणि दिघे साहेबांकडनं बोध घेऊन आम्ही ह्या गोष्टी करतोय, हे जे दाखवण्याचा प्रयत्न आहे हा अतिशय निंदनीय आहे.
नाही, पण त्याच्यात बघा, त्यात स्वतः बघा, साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट ही त्याची टॅगलाईन आहे आणि त्या टॅगलाईनमध्ये एक गोष्ट तर त्यांनी दिघे, मी स्वतः तो चित्रपट थोडा वेळ पाहिला, पूर्ण वेळ मी पाहिला नाही तो चित्रपट, पण त्या चित्रपटाच्या बाबतीत असं म्हटलं गेलंय की Ananad Dighe असं म्हणतायत Eknath Shindeंना की तुझ्या आणि हिंदुत्वाच्या मध्ये जर मी आलो तरी तू माझ्याकडे दुर्लक्ष कर किंवा तरी तू मला दूर लोट आणि हिंदुत्व कवटाळ. हे नेमकं या निवडणुकीच्या साठी द्यायचा संदेश आहे?
पहिली गोष्ट म्हणजे दिघे साहेबांचं हिंदुत्व हे खूप व्यापक होतं, हे संकुचित नव्हतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, हे हिंदुत्व काय होतं मग, की जे बाळासाहेबांचं हिंदुत्व होतं तेच हिंदुत्व घेऊन दिघे साहेब पुढे चाललेले. आता जर का ज्याला आपण गुरु मानतो, जो आपलं दैवत आहे, तो दैवत कधीही चुकू शकत नाही अशी एक भावना असते, त्यांच्यावरती तो विश्वास असतो, त्यांनी घेतलेला कोणताही निर्णय असतो तो योग्य असतो आणि त्याला तेव्हाच आपण गुरु मानतो जेव्हा तो गुरु तेवढा श्रेष्ठ असतो. आता गुरु असं जर का म्हणत असेल आपल्या शिष्याला की बाबा मी जरी मध्ये आलो, गुरु कशाला मध्ये येईल तुमच्या हिंदुत्वाच्या? अहो तुम्ही त्यांच्याचकडनं हिंदुत्व शिकलात, मग तुम्ही कोणत्या प्रकारे तुम्ही पिक्चर त्या चित्रपटामध्ये दाखवत?